तसाच पद्मश्री डॉक्टर विखे पाटील साहेब आणि लोकप्रिये डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील साहेबांच्या स्मृतीला देखील त्यांच्या कार्याला देखील वंदन करतो मित्रांनो सहकार चळवळीच्यासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या पिता पुत्रांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज देशाचे गृहमंत्री आणि सहकार पहि देशाचे पहिले सहकार मंत्री, मंत्री अमित भाई शहाच्या हस्ते होत आहे हा खर तर एक शर्करा योग म्हटलं तर काही ठरणार नाही आजपर्यंत प्रवरा आणि प्रवराच्या परिसरामध्ये जे जे काही कार्यक्रम झाले त्याच्यातले अतिशय महत्वाचे कार्यक्रम वेगवेगळे होऊन गेलेले आहेत त्याचे अनेक जण इथे साक्षीदार आहात परंतु त्याच्यामध्ये पर आज इतिहासामध्ये पण नोंद केली जाईल अशा प्रकारचा महत्वाचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या साक्षी नव्हतोय आणि तुम्ही त्याचे साक्षीदार होताय हे देखील फार तितकच महत्वाचं आहे सरकारच्या सहकार्याच्या प्रवासाला एक नवी दिशा देणारा हा एक अनमोल क्षण आहे असं माझं मत आहे कारण डॉक्टर पद्मश्री विखे पाटील साहेबांनी प्रवरानगरच्या माळावर आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना उभा केला आणि त्यामुळं महाराष्ट्रासह देशातल्या सर्व सहकारी साखर कारखानदारीला नवी दिशा मिळाली महाराष्ट्र खऱ्या अर्थाने समृद्ध झाला दा ग्रामीण भाग उजळला शेतकऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळायला लागला आणि त्यांच्या कुटुंबाला एक आत्मसन्मान मिळायला लागला पण दुर्दैवाने महाराष्ट्राला समृद्ध करणाऱ्या या सहकारी साखर उद्योगाला एकोणीसशे पंच्याऐंशी पासून इन्कम टॅक्स प्राप्ती कर लावण्यात आला आणि अन अनेक वर्ष अनेकांनी प्रयत्न केले मी देखील त्याचा साक्षीदार आहे अनेक अर्थमंत्र्यांना आम्ही भेटलो अनेक मान्यवरांना भेटलो परंतु तो काही रद्द होत नव्हता राज्यातल्या साखर उद्योग आणि ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांच्यावर अवलंबून असणारा हा समाजातला मोठा वर्ग त्यामुळे अडचणीत आला होता मात्र या देशाचे पहिले सहकार मंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे ते अमित भाई शहांनी या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेतली आणि तातडीनं साखर कारखान्यांना प्राप्तिकर रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला या ऐतिहासिक निर्णयामुळं तुम्हाला किती सभासदांना माहिती आहे शेतकऱ्यांना माहिती आहे मला माहिती नाही परंतु नऊ हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आपल्या ह्या साखर कारखानदारीवरचा माफ झाला आणि साखर उद्योगाला एक नवी संजीवनी मिळाली लाखो ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी अमित बाईंच्या शुभ हस्ते होत आहे याला एक आगळं वेगळं महत्व आहे कारण सहकार साखर उद्योगाचा पाया रचणाऱ्या सहकार मर्चींच्या पुतळ्याचं अनावरण अडचणीत सापडलेला साखर उद्योग वाचवणाऱ्या आदरणीय अमित भाईंच्या हस्ते होत आहे सहकाराचा हा एक अद्भुत हो अशा प्रकारचा योग आहे त्या क्षण म्हणजे सहकारातल्या सत्यातलं एक सुवर्ण पाल आहे असं म्हटलं तर काही वावग ठरणार नाही आपण सगळ्यांनी बघितलं इथं सुरुवात झाल्यानंतर सांध्यापासून बांद्यापर्यंत जिथे तिथं ऊन टिकतो तिथं तिथं सहकारी साखर कारण निघाली बदल व्हायला लागला आर्थिक सुबत्ता यायला लागली शिक्षणाची दालनं त्या ठिकाणी खुली व्हायला लागली एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण झालं त्या काळात शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत हालाकीची होती परंतु त्यांनी त्या काळात ठरवलं की शेतकऱ्याला आपली ताकद ओळखायला लावायची आणि सहकार्याच्या माध्यमातून त्याला सशक्त करायचं या विचारातूनच या आपल्या आशिया खंडात पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगरला उभा राहिला हा कारखाना केवळ उद्योग नव्हता तर तो ग्रामीण भारतातील परिवर्तनाचा एक आरंभ बिंदू होता आणि आज तोच कारखाना विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मग सुजय असेल किंवा बाकीची त्यांची टीम असेल मी आत्ता बघत होतो की आता तो कारखाना दहा हजार टनाने चालणार आहे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला आहे त्याच्यातनं उसाचं उत्पन्न वाढवावं लागणार आहे कालपासून अमित भाई शहा साहेब इथे आलेले आम्हाला एकनाथरावना देवेंद्रजी सर्वांना सांगताय की आहे त्या जमिनीवर कमी पाण्यामध्ये कमी खतामध्ये तुम्ही ऊस जास्त काढायला शिका एआयचा वापर करा काय तुम्हाला मदत लागली तर मला सांगा मी एनसीडीसी सी कडनं किंवा सहकार विभागाकडनं मदत करायला तयार आहे त्याच्यामध्ये त्यांना हे सगळं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्येच हे सर क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्येच गणेश कसं काढता येईल हे आता सिद्ध झालेलं आहे त्याचा वापर आपण केला पाहिजे महायुतीच्या सरकारने यंदा जवळपास पाचशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे केंद्र सरकार देखील आज आपल्या मदतीला पुढं आलेलं आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांनी गाफील राहता कामाने आता पूर्वीची आपल्या बापदाची जशी शेती होती तशी शेती करून चालणार नाही नवीन तंत्रज्ञान जे आलेलं आहे त्याचा स्वीकार करावाच लागेल त्याच्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीचं भलं होणार नाही आणि त्याचबरोबर माननीय अमित शहा साहेबांनी हेही सांगितलं की तुम्ही आता जे बाय प्रॉडक्ट आहेत ते तयार करता देखील मी तुम्हाला मदत करतो काही कारखाने आपण या देशातले दे निवडू महाराष्ट्रातले दे पण काही सहकारी साखर कारखाने निवडू आणि त्याच्यातून काय काय आपण नवीन प्रोडक्ट तयार करून माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आज केंद्राचा पक्ष चाललेला आहे राज्य पण त्याच रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करताय मला आपल्याला सगळ्यांना आनंद अतिशय सांगायला आनंद वाटतो एम एस पी आजपर्यंत एवढे राज्यकर्ते झाले परंतु कधी कधी आमच्या साखरेचे भाव पार अठरा वीस एकवीस पर्यंत खाली यायचे आता किती झालं तरी तीन हजार शंभरच्या आत साखर विकता येत नाही आणि त्याच्यामुळं आज साखरेचे भाव अडोतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये मिळायला लागलेले आहेत त्याच्यात अजून कोजनची भर पडतीये त्याच्यात अजून इथेनॉलची भर पडतीये त्याच्यात अजूनही इतर बाय प्रॉडक्टची भर पडतीये आत्ता आपला कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही तिकडं संजीवनी सहकारी साखर कारखान्यावर जाणार आहे तिथं पण अशाच प्रकारचं बाय प्रॉडक्टचं उद्घाटन करणार आहे माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे निवडणुका आल्यानंतर काय राजकारण करायचं असेल ते करा परंतु एकदा निवडणुका संपल्यानंतर कोण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मदत आहे आज माझ्या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त भागाला मदत आहे कालच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी एकनाथराव शिंदे अकरादाबा आम्ही सगळे बसलो होतो लवकरच सगळे पंचनामे आम्ही मागून घेतोय आपल्या ऐंदा पण काही तालुक्यामध्ये नुकसान झालंय महाराष्ट्रातल्या मराठवाड्यामध्ये झालं उत्तर महाराष्ट्रात झालं विदर्भात झालं आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यात झालंय त्या माझ्या शेतकऱ्याला बळीराज्याला पुढा ताकदीनं उभं करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करत आहे कालच रात्री आम्ही अमित शहा साहेबांशी बोललो ते म्हणाले की मला प्रस्ताव पाठवा एकदा तुमचे पंचनामे आणि सगळं काय तुमचं नुकसान झालं आहे ते येऊ द्या निश्चितपणे राज्य सरकारला केंद्र सरकार देखील मदत करेल अशा प्रकारचा सकारात्मक दृष्टिकोन हा आज केंद्रांनी दाखवलेला आहे अशा बऱ्याच काही गोष्टी आपण राज्याच्या भल्याच्या करता करतोय आणि ते करत असताना आज एका गोष्टीचं कौतुक आहे की ज्यावेळेस आम्ही ह्या परिसरामध्ये आलोय त्यावेळेस पुढच्या पिढीला देखील सातत्याने स्मरण राहील की पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव एकनाथ विखे पाटलांनी अडलोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांचा हा पूर्णाकृती कुर्ण पुतळा हा जवळजवळ उभा केलेला आहे त्यांच्या पुतळ्याकडे बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने या दोघांच्या दूरच्या दृष्टीतनं इथला सगळा परिसर विकसित होण्याच्याकरता मदत झालेली आहे होण्याच्या करता मदत झाली आहे आणि त्याच्या पुढच्याच बाबतीमध्ये त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील करतायत चौथी पिढी या नात्याने सुजय विखे पाटील पण त्याच्यामध्ये लक्ष घालतायत हे अतिशय मनाला समाधान देणारी बाब आहे ते आपल्याला विसरता येणार नाही ते आपल्याला नाकारता येणार नाही सहकाराच्या या चळवळीमुळे शेतकऱ्यांच्या घरामध्ये समृद्धी आली त्यांच्या मदतीनं शिक्षण संस्था उभ्या राहिल्या ग्रामीण भागामध्ये लक्ष्मी चळवळ अडचणीत येत असताना त्या काळामध्ये आदरणीय अमित भाईंच्या रूपानं नवा अशेचा किरण आपल्या देशाला आपल्या महाराष्ट्राला मिळाला त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने सहकार ते समृद्धी ही संकल्पना व्यवहारात आणलेली आहे मला दुसरे एक सांगायचं आहे काही टॅक्स कमी करण्यात आले आपल्या मोलॅसेसवर अठ्ठावीस टक्के टॅक्स होता परंतु आदरणीय आम्ही भाईंच्या दूरच्या दृष्टीत सहकार क्षेत्रासाठी जे अनेक महत्वाचे निर्णय घेतले त्याच्यामध्ये मोलॅसेसचा टॅक्स अठ्ठावीस टक्क्यावरून पाच टक्क्यावर आणण्याचं देखील महत्वाचं काम त्याच्यामध्ये झालं त्याच्यातून देशात नॅशनल कॉपरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड आणि नॅशनल कॉपरेटिव्ह ऑर्गॅनिक्स लिमिटेड आणि भारतीय बीज सहकारी समिती लिमिटेड अशा नव्या संस्था त्यांच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात आल्या ही पावलं म्हणजे देशातल्या विशेषतः महाराष्ट्रातल्या सरकाराला दिलेली एक नवं संजीवनी आहे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साहेबांनी दाखवलेली ती वाट होती त्याच वाटेने आज केंद्र सरकार चाललेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना लक्षामध्ये घेतलं पाहिजे यंदा आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं होत आहे या पार्श्वभूमीवर आजचा सोहळा अधिक अर्थपूर्ण ठरतो सहकार ही केवळ आर्थिक यंत्रणा नाही तर ती एक मानवी भावना आहे एकत्र येऊन उभं राहण्याची आणि एकमेकांना उभं करण्याची ही भावना विखे पाटील कुटुंबानं आयुष्यभर जपली आणि त्याच्या पुढं देखील जीवापाठ आपले अशा प्रकारची विनंती करतोय सहकारामुळे ग्रामीण संस्था नाही तर आपण आहे हीच सहकाराची खरी ओळख आहे आणि तीच महाराष्ट्राची खरी ताकद आहे आज आदरणीय अमित भाईच्या नेतृत्वाखाली देशातलं सहकार क्षेत्र सुद्धा नव्या युगामध्ये प्रवेश करत आहे आणि हा सहकार म्हणजे आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं टाकलेलं एक बलशाली पाऊल आहे आज भूमीवर उभं राहून आपण पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील या दोन महामानवांच्या कार्याला वंदन करूया आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सहकाराच्या या मशालीला आणखी उजळूया महाराष्ट्राला अधिक बलशाली आत्मनिर्भर आणि समृद्ध बनूया अशा प्रकारचा आव्हान मी या निमित्तानं करतो आणि थांबतो पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या सगळ्या मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय सहकार